तर मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्याने वगारी विक्रीसाठी आणलेले आहेत. बघू शकता, चार वगारी आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, मुरा जातीच्या वगैरे आहेत. तर आपण यांना एक अंदाजे किंमत विचारणार आहोत. या समोर घ्या बाया थोडं वगैरे बघून द्या.
मागे असं लाव तिला आणि मागे.
घ्या घ्या समोर घ्या, समोर घ्या.
अहो काका, तुम्ही अलीकडे या ना, तुम्ही अलीकडे या. हिचं तोंड असं करा.
बघू शकता मित्रांनो, या चार वगारी शेतकऱ्याने विक्रीसाठी आणलेल्या आहे जालना या म्हैस बाजारामध्ये. कोण तुमचे आहेत का?
हो, आमचे.
काय नाव आपलं?
सोमनाथ मच्छिंद्र वाघुंडे.
ठीक आहे, ठीक. गाव?
राहणार ताडतगा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
जालना जिल्ह्यामध्ये तुम्ही.
हो.
तर किती वगैरे घरी आहेत का काही वगैरे अजून?
हो, आहे ना.
आहेत का?
हो, आहे.
म्हशी पण आहेत?
हो, म्हशी पण आहे.
विक्रीसाठी आहेत का?
हो, विक्रीसाठी.
बरं बरं. आता या चार जे आहेत, जात कोणती आहेत वगैरेच्या?
या तीन मुर आहेत, एक सुरती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मुरा जातीचे आहेत.
हो.
दात केले का नाही केले?
नाही केलेली.
ठीक आहे. किती किंमत सांगता याची?
त्या चार वगैरे एक चाळीस सांगतो.
एक चाळीस.
हा.
एक नंबरची किती सांगता त्याचे?
तिचे बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार.
हा.
चारीचे एक चाळीस सांगताय.
हो.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव तीस अठ्ठावीस बारा शहाण्णव.
तर मित्रांनो, ज्यांना या वगैरे खरेदी करायची असेल, यांच्या घरी देखील वगैरे असतात, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही वगैरे खरेदी करू शकता. यांचं जे लोकेशन आहे, ज्यांना जवळ पडत आहे त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही वगैरे खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या वगैरे आहेत. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगता ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. तर तुमचा जे व्यवसाय म्हशीचा, तर दुधाचा व्यवसाय आहे का?
दुग्ध व्यवसाय, हो, आहे ना.
ठीक आहे. किती म्हशी आहेत?
आमच्याकडे घरी सहा म्हशी आहेत.
दुधाचा व्यवसाय ठेवता हे वगैरे म्हशी खालच्या मोठ्या सारखी विकता?
हो, हा, या घरच्या वगैरे.
घरच्या वगैरे ना?
हो, घरच्या वगैरे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.